महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्यापासून आत्तापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरलाय. रक्षाबंधनाच्या दिवशी राज्य सरकारनं जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेल्या 80 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले आहेत. महिलांच्या खात्यामध्ये पैसे येत असल्याचं पाहून आता काही पुरुषांनी देखील महिलांचा फोटो वापरून स्वतःच्या बँक खात्याची माहिती देत अर्ज भरल्याचं समोर आलंय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
हे आहेत भामटे भाऊ. या लबाडांचा लाडक्या बहिणींच्या पैशांवर डल्ला मारण्याचा डाव होता. मात्र महिला आणि बालकल्याण विभागाच्या चाणक्यपणामुळे 12 भावांच्या भानगडीचा पर्दाफाश झालाय. या भावांनी महिलेचं छायाचित्र लावून लाडकी बहीण योजनेत स्वतःचा अर्ज भरल्याचं समोर आलंय.
कन्नड तालुक्यामध्ये तिथे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 12 पुरुषांचे अर्ज आलेले आपल्याला आढळून आले होते. ते CDPOच्या स्तरावर इनिशियल स्क्रुटिनीमध्येच ते लक्षात आले आणि तिथूनच ते रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे त्यांना पुढे ॲप्रुव्हल आणि लाभ देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांना देण्यासाठी राज्य शासनानं या योजनेला 30 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ दिली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात या योजनेअंतर्गत आतापर्यंत 92,000 अर्ज भरण्यात आले. त्या अर्जांची पडताळणी केल्यानंतर भामट्या भावांचा भांडाफोड झाला. लाडक्या भावांचा भांडाफोड कसा झाला? 12 भावांनी स्वतःच्या नावाने संबंधित पोर्टलवर अर्ज दाखल केले. आधार कार्ड सुद्धा स्वतःच्याच नावाचं अपलोड केलं. हमीपत्र सुद्धा स्वतःच्याच नावानं भरून दिलं. पोर्टलवर फोटो मात्र महिलांचे अपलोड केले.
जनतेला आपण विकासापासून दूर ठेवत देणारा पैसा आहे, म्हणून त्याचं नीट युटिलायझेशन झालं पाहिजे. याच्यासाठी प्रशासन किंवा सरकार बारकाईने लक्ष देत नाही. फक्त घोषणाबाजी, फक्त मोबिलायझेशन आणि फक्त त्याचं राजकारण करण्यात सरकार गुंतलेली आहे. परंतु प्रत्यक्षात योग्य ठिकाणी ही योजना पोहोचली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी कोणतीही यंत्रणा सरकारकडे नाही.
या योजनेला खीळ बसावी हा जो काही अनेक विरोधी पक्षांच्या लोकांचा जो प्रयत्न आहे तो आम्ही सक्सेस होऊ देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पूर्णपणे सक्सेस योजना ही कायम चालू राहणार आहे आणि असे जे काही मधले दलाल किंवा इतर जे फसवणारे लोक आहेत यांना जेलमध्ये जावं लागेल, एवढं मात्र.
नवरा बायकोने आम्हाला काय आता बांबू म्हणत नाही काही त्याला, त्यांनी 21 का काहीतरी 26 नावं दाखवली, 26 असंच काहीतरी केलं आणि त्याला गुणिले 3 एवढे पैसे त्यांनी घेतले. आमची द्यायची तयारी, द्यायची लालच आहे, पण कुणी फसवलं तर त्याला जेलमध्ये जाणं आणि चक्की पिसे पिसे.
आणि ज्यांनी एवढ्या चांगल्या योजनेत काही जादा म्हणजे चुकीची नावं नोंदवून, चुकीचे फॉर्म भरून, चुकीचे फोटो लावून गैरप्रकार करायचं काम केले, त्याची चौकशी करायचे आदेश सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सरकारने दिलेले आहेत.
लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही तपासणी न करता सरसकट अर्ज स्वीकारले जात आहेत. ज्या महिला योजनेत बसत नाही त्याही अर्ज भरतायत. पण निवडणुकीनंतर छाननी होणार असून आणखी गैरप्रकार उघडकीस येण्याची शक्यता आहे. मात्र सरकारच्या धोरणाचा गैरफायदा कसा उचलला जातोय याचे उत्तम उदाहरण सातारा पाठोपाठ संभाजीनगरामधून समोर आलंय. सचिन जिरे, pudhari news, Sambhajinagar.